नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो परत एकदा आपल्या चॅनेल HOMES FOR YOUमध्ये. आज मी घेऊन आलो आहे आपल्यासाठी वन बी एच केचा खूपच छान ऑप्शन आणि चांगल्या किमतीमध्ये पंचेचाळीस लाखामध्ये मी वन बी एच के आपल्याला ready to move in Kasarvadavali Thane इथे देऊ शकतो. बरोबर ऐकलं आपण, पंचेचाळीस लाखामध्ये रेडी टू मूव्ह इन. आपण बघतोय one B H K, one B H केचा हा हॉल आहे आणि प्रॉपर असा हॉल आहे. आणि हॉलमध्ये जी आपण ही जागा बघतोय वेगळी, तिथे तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे टी व्ही युनिट वगैरे तिकडे बनवू शकता, क्रोकरी युनिट बनवू शकता. आणि हा जो सज्जा आहे या सज्जामध्ये आपण झाडेसुद्धा लावू शकता. समोरच जे आहे खेळाचे मैदान राखीव आहे, तिथे काहीच येणार नाही आहे, त्यामुळे सूर्यप्रकाश जो आहे इकडे फारच छान असणार आहे फ्लॅटमध्ये. आपण बघतोय प्रॉपर वन बी एच के दिलेला आहे हा. आणि पंचेचाळीस लाखामध्ये DMartच्या पाठीमागे मी आपल्याला वन बी एच के देऊ शकतो कासरवडवली लोकेशनला. आपण बघून घेऊ किचन. किचन पण छोटा नाही आहे, स्पेशियस किचन आहे. व्यवस्थित आपला रेफ्रिजरेटरसाठी पण इथे जागा दिलेली आहे. आणि इथे पण एक डक्ट आहे, तिथे तुम्ही स्टोरेज बनवू शकता. अगेन विंडो जी आहे ती ईस्ट फेसिंग असणार आहे आणि विंडोमधून व्ह्यू पण ओपन असणार आहे. आपण बघू शकता प्लॅटफॉर्मच्या बाजूला इथे जे आहे आपण रेफ्रिजरेटरसाठी जागा दिलेली आहे. आपण बघतोय वॉश एरिया, टॉयलेट हे इंडियन टॉयलेट आहे आणि बेडरूम जो आहे तो पण बऱ्यापैकी स्पेशियस आहे. वॉर्डरोबची जागा वेगळी दिलेली आहे, त्यामुळे जे आहे बेड आणि बेड ठेवल्यानंतर बरीचशी जागा मोकळी राहणार आहे वॉर्डरोब आतमध्ये गेल्यावरती. आणि ईस्ट फेसिंग विंडो बेडरूमला सुद्धा आहे, त्यामुळे इकडेही सूर्यप्रकाश फार छान असणार आहे. आपण बघू शकता वॉर्डरोबचे स्पेस. खूपच छान ऑप्शन आहे. जर आपलं बजेट पंचेचाळीस लाख सेहेचाळीस लाख असेल तर आता आपल्याला कल्याण डोंबिवलीला जाण्याची गरज नाही. ठाण्यामध्येच मी आपल्याला ready to move in property देतोय. जे बघाल तेच मिळेल आपल्याला, तीन चार वर्ष थांबण्याची गरज नाही आहे आणि फारच चांगलं ऑप्शन आहे. इथे आपण बघू शकता इथेही झाडं वगैरे लावण्या लावण्यासाठी बरीचशी जागा अवेलेबल आहे. आणि समोरच जे आहे बस स्टॉप आहे टी एम सीचं, सिक्स्टी वन नंबरची बस पकडून तुम्ही डायरेक्ट प्रॉपर्टीवर येऊ शकता ठाणे स्टेशन वेस्टवरून. खूपच छान ऑप्शन आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डनसुद्धा आहे कॉम्प्लेक्सला. हे आपण बघतोय गार्डन आणि किड्स प्ले एरियासुद्धा आहे. प्लस छोटं मोठं काही फंक्शन असेल तर सोसायटीचा हॉलसुद्धा आहे, कम्युनिटी हॉल. अशा चांगल्या चांगल्या डील्स मी आपल्यासाठी घेऊन अस येत असतो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉल करा व्हिजिट करण्यासाठी प्रॉपर्टीला. धन्यवाद.